स्वामी ओम. तुमचं व्यक्तिमत्व आकर्षक आहे का आणि मन मात्र स्थिर आहे का? तुमच्या आवडत्या गोष्टींसाठी मेहनत करताना तुम्ही अजिबात थकत नाही का? आणि तुम्हाला ब्रँडेड लक्झरियस गोष्टी आवडतात का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जर हो असतील तर तुमची रास ही वृषभ असण्याची शक्यता आहे. आज आपण राशीचक्रातील दुसरी राशी, दोन नंबरची राशी म्हणजे वृषभ राशीबद्दल बोलणार आहोत. या राशीचे स्ट्रेंथ्स काय आहेत, वीक पॉईंट्स काय आहेत, यांचं वैशिष्ट्य काय आहे, यांच्या खास गोष्टी काय आहेत आणि यांच्यासाठी काही उपाय आहेत का, हे सगळं आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी वास्तू एक्सपर्ट भाग्यश्री ओरसे तुम्हा सर्वांचं तुमच्या आवडत्या Astro Vastu Bhagyaraaj या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. चॅनलला ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्या सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. तर वृषभ राशीचे स्वामी हे शुक्र ग्रह असतात आणि ही पृथ्वी तत्वाची रास आहे, अर्थ एलिमेंट. आणि याचं चिन्ह ऑक्स किंवा बैल. यांचे स्ट्रेंथ्स काय असतात ते पाहूया आपण. तर बैल कसा असतो, तुम्ही कधी पाहिले का? पूर्वी शेतामध्ये जी नांगरणी व्हायची तर तिथे कितीही एकराचं शेत असेल तरी ते दोन बैल मिळून ते अख्खं नांगरून द्यायचे न थकता. आता ट्रॅक्टर्स आलेले आहेत, पण पूर्वी असं करायचे. किंवा पूर्वी तुम्हाला या गावातून त्या गावात जायचं असेल तर बाकी बस किंवा हे असले सगळी वाहनं नव्हती काही. कितीही मैलाचा प्रवास असेल तरी ते दोन म्हणजे बैलगाडी ती तुम्हाला घेऊन जायची. तर असं हे ते कसे असतात, फुल ऑफ एनर्जी असते ना. बैल कधी तुम्हाला थकलेला बघितलंय का तुम्ही? की कधीच त्याच्या चेहऱ्यावर तुम्हाला असं जाणवणार नाही की तो थकलेला आहे म्हणून. त्याच्याकडून तुम्ही कितीही काम करून घ्या. तर असं यांच्यामध्येही ती एनर्जी असते, they are full of energy. म्हणजे आणि कष्ट करायची तयारी, मेहनतीला अजिबात हे लोक घाबरत नाहीत किंवा कंटाळी नसतो यांना. हे कोणतंही काम इतकं आणि करताना इतकं फुल ऑफ एक्साइटमेंट आणि एन्जॉयमेंट करतात ना, त्यामुळे हे यशस्वीही तितक्या लवकर होतात. कारण कोणतंही काम जेव्हा तुम्ही आनंदाने करता तेव्हा त्याच्यामध्ये तुम्हाला सक्सेस मिळायचा रेट हा जास्त असतो. तर असे वृषभ राशीचे लोक तसेच आनंदीच असतात, म्हणजे आनंदाने मेहनत करतात, त्यामुळे अर्थातच मोठे होतात. पण या काय होतं काय यावेळी यांच्यात अँगरही तेवढंच असतो बरं का, रागही खूप असतो यांना. इमोशनल बॅलन्स किंवा तो अँगर जर यांनी कंट्रोल केला नाही आणि यांना जर योग्य मार्गदर्शन मिळालं नाही, त्यांची ती एक्सेस एनर्जी म्हणजे त्यांच्याकडे जी भरपूर एनर्जी आहे ती योग्य प्रकारे जर चॅनलाइज झाली नाही तर मात्र काही वेळेला काय होतं, मग हे मार्ग भर मार्ग भटकू शकतात किंवा मग चुकीच्या मार्गाला जाऊ शकतात. हे खूप क्रिएटिव्ह असतात, कॉन्फिडंट असतात असते, त्यामुळे हे नेहमी स्टेबल असतात आणि हे खूप मोठे होतात आयुष्यामध्ये, पण कधीही म्हणजे असे हवेत जात नाही, जमिनीवर असतात. They are grounded. त्याच्यामुळं काय होतं, ज्यावेळेला तुम्ही किती मोठे झालात आणि हवेत गेला नाही, जमिनीवर राहिलात, तर मग तुम्ही आणखीन मोठे होऊ शकता. कारण मग काय होतं, तुमची मुळं जेवढी जमिनीमध्ये खाली जाणार तेवढे तुम्ही वर ग्रो करणार ना. तर यांच्याकडे ती क्वालिटी असते. हे जमिनीवर असल्यामुळे यांचे मुळं खालीपर्यंत असे जमिनीत खाली जेवढे जातात तेवढे हे वर मग मोठे होतात.
यांना खोटा दिखावा वगैरे करायला आवडत नाही लोकांना. म्हणजे काही लोकांना असं असतं ना, लोकां आपल्याकडे नसेल तरी लोकांना दाखवण्यासाठी आपण हे सगळं केलं पाहिजे, तसं हा खोटा दिखावा या लोकांना अजिबात आवडत नाही. ते ॲम्बिशन्स खूप हाय असतात, त्यांना खूप मोठं व्हायला आवडतं आणि तेवढी ती मेहनत घेऊन ते तसे मोठे होतात. ते स्वामी शुक्र असल्यामुळे कसे असतात हे, हे खूप प्रेमळ असतात, हे कुटुंबावर खूप प्रेम करतात आणि हे जेव्हा कुटुंबात असतात किंवा आपल्या जवळच्या लोकांबरोबर असतात ना, त्यावेळेला हे खूप आनंदी असतात. नात्यात एकदा कोणतंही नातं असेल तिथे ते समर्पित असतं, को नातं शेवटपर्यंत टिकवतात, ते नात्याचा आदर करतात, ते आपल्या रिलेशनचा आदर करत असतात नेहमी. आणि यांचा एक स्वभाव असतो, हे विश्वास पटकन ठेवतात लोकांवर. आणि समजा म्हणजे आता यांनी एखाद्यावर विश्वास ठेवला आणि त्यांनी त्याला फसवलं आणि काही दिवसांनी पुन्हा ती व्यक्ती समोर आली तर हे पुन्हा त्या व्यक्तीवर विश्वास ठेवतात. थोडे हट्टी असतात पण प्रेमळ असतात आणि कायम जमिनीवर असतात, हवेत जात नाहीत. त्याच्यानंतर यांना लक्झरियस ब्रँडेड गोष्टी आवडतात आणि पेशन्स असतात, संयम असतो यांच्याकडे खूप. म्हणजे ह्यांची अशी गडबड गडबड नसते कधी, हे संयम ठेवतात प्रत्येक वेळेला. त्यामुळे अर्थातच जो काय असं श्रद्धा आणि सबुरी, आपल्याला साईबाबांनी सांगितलेलं आहे ना, जो मेहनत करतो आणि संयम ठेवून राहतो त्याला यश हे मिळतच. आता यांच्यासाठी शुभ रंग सांगायचे झाले तर हिरवा आणि गुलाबी. शुभ दिनांक सहा पंधरा चोवीस. त्याच्यानंतर काही उपाय सांगायचे झाले तर ह्यांनी शुक्रवारी उपास करावा, महालक्ष्मीच्या मंदिरात जावं, देवीच्या मंदिरात जावं, तिथे देवीला गुलाब अर्पण करावा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महिलांचा आदर करायचा. म्हणजे तुम्ही वृषभेची महिला असाल तरी तुम्ही इतरांचा आदर करायचा, किंवा तुम्ही वृषभेचे पुरुष असाल तरीही घरातल्या इतर महिलांचा आदर करायचा. म्हणजे पुरुषांनी आणि महिलांनी महिलांचा आदर करायचा. तर आता तुमची राशी काय आहे मला कमेंट करा आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर तो जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि माझ्यासाठी काही प्रश्न असतील किंवा सूचना असतील तरीही मला कमेंट करा. आपण नवीन व्हिडिओमध्ये मिथुन राशीची माहिती घेऊन भेटणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.